देवेंद्र प्रदीप दाभाडे असे आहे. मी इयत्ता पाचवी अ मध्ये शिकतो. वर्तुळाची गोष्ट वर्तुळाची गोष्ट मजेशीर भारी. जिथं पाय जिथं पाय चीच सुरू होते वारी. ती ती संख्या आहे ती संख्या आहे थोडी वेगळी.
बेटा, वाचूनच दाखव.
बारी जिथं पाय चीच सुरू होते बारी वारी. ती संख्या आहे थोडी वेगळी, अविरत अमर आणि काहीशी वेगळी. तीन पूर्ण पुढे दशांशांची रांग, ती सम समजणं खरंच नाही सहज काम. तीन पॉ तीन पॉईंट चौदा इतकं लक्षात ठेवा, पण बावीस भागिले सात एकदा तरी करा. बावीस जुलै हा विशेष दिवस, ॲप्रॉक्सिमेशन डे म्हणतोय आपल्यास. व्यास नि परीघ याचं हे नातं शिवाय पूर्ण होत नाही गणिताचं पात. गणितात पायचं आहे मान, त्यावरच चालतो जगाचा गण. शिकूया आज जरा हसत खेळत बावीस जुलैला पायचं ज्ञान उजळत. कविता, पाय पायथ्याप्य आकृती, खेळ, गणिताशी जोडलेले सुंदर वेळ. पायाची संख्या अमर, विचित्र आणि खरी, ती शिकवते गणितातील खरी मजा सारी.
म्हणजे काय माहिती नाही, तरी त्यांनी हा खूप छान प्रयत्न केला विचारून विचारून. आता तुमच्यापैकी, म्हणून त्याला नीट वाचता नाही आली ही कविता. तुमच्यापैकी कोण येऊन ही कविता छान वाचेल? ये. नाव आणि वर्ग सांग.
माझे नाव केतन संजय हिवरकर आहे. मी इयत्ता आठवी अ तुकडी अ मध्ये शिकत आहे. माझा विषय आहे वर्तुळाची वारी. वर्तुळाची गोष्ट मजेशीर भारी, जिथं पाय तीच सुरू होते वारी. ती संख्या आहे थोडी वेगळी, अवरित अमर आणि काशी वेडी. तीन पूर्ण वेळ पुढे दशांशची राग, ती समजणं खरंच नाही सहज काम. तीन पॉईंट चौदा इतकं लक्षात ठेवा, पण बावीस भागिले सात एकदा तरी करा. बावीस जुलै हा विशेषण दिवस, ॲप्रोमॅक्शन डे म्हणतोय. व्यान मी परीत त्यांचे हे नातं, पायशिवाय पूर्ण होत नाही गणिताचं पातं. गणिताचं पायच आहे मान, त्यांच्यावरून चालतो जगाचा गाण. शिकूया आज जरा हसत खेळत, बावीस जुलैला पायाचं ज्ञान उजळत. पाय कविता पाय आकृती खेळ, गणिताशी जोडलेले सुंदर वेळ. पायाची संख्या अमर विचित्र आणि खरी, ती शिकवते गणितातील खरी मजा सारी.
आता एवढ्या याच्यावरून काय समजलं? वर्तुळाचा परीघ सगळ्यांना माहिती आहे ना?
हो.
परीघ म्हणजे काय? एक बांगडी घेतली तर बांगडीच्या बांगडीचा जो हा कॉर्नर असतो याला आपण काय म्हणतो?
Circumference. Circumference.
परीघ. परीघ म्हणतो ना, सरकमफरन्स. या याला भागीला आपण वर्तुळाचा व्यास केला म्हणजे जी ॲप्रॉक्झिमेटली व्हॅल्यू मिळते ती किती असते? थ्री पॉईंट फोर्टीन, बरोबर? म्हणून आपण पायची किंमत काय घेतो? Twenty two upon seven किंवा मग थ्री पॉईंट फोर्टीन अशी घेतो ना, सगळ्यांना माहिती आहे.
Seven. Fourteen.
आपण प्रॅक्टिकली पुढच्या पिरियडला आपण प्रॅक्टिकली पाहणार आहे, वर्तुळाच्या पाकळ्या तयार करून हे शिकणार आहे की पायची किंमत कशी काढल्या जाते. समजलं? परिघाला भागीला आपण व्यास केला की जी किंमत मिळते ती पायची किंमत असते, त्याला आपण अप्रॉक्सिमेट.